दररोज पोहे किंवा उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा हा जाळीदार खमंग कुरकुरीत लागणारा बटाट्याचा डोसा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. हा डोसा बनवताना आपण सोडा वापरलेला नाही आहे, अगदी कमी तेलामध्ये हा डोसा आपण बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. हा डोसा आपण अगदी घरगुती मोजक्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर आणखी तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. आपण व्यवस्थित बटाट्याचे साल काढून त्याला कट करून घेतोय. कट केल्यानंतर आपण हे पाण्यामध्ये टाकून घेतोय, त्यामुळे बटाटे काळे पडत नाहीत, व्यवस्थित असे फ्रेश राहतात. तर इथे मी सर्व कट करून घेतलंय. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर सर्व मी मिक्सरमध्ये टाकून घेत आहे. आता यामध्ये आपण पुढचे जिन्नस टाकून घेऊयात. ज्या आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या त्या मी इथे 2 तुकडे करून टाकून घेतल्यात आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपण हे बारीक फिरवलेलं आहे, यामध्ये पाणी वापरलेलं नाही आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप बारीक रवा टाकलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठाला रवा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. इथे तुम्ही पाहू शकता आपण व्यवस्थित एकजीव होईपर्यंत हे फिरवून घेतलेलं आहे. हे सर्व मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्याला जे पण बॅटर लागलेलं असेल ते आपण पाणी टाकून व्यवस्थित काढून घेतले. आपले डोसे मस्त असे कुरकुरीत व्हावे यासाठी इथे मी अर्धा कप तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि यानंतर आपल्याला जसं पाणी लागेल तसं पाणी टाकत हे पीठ आपण व्यवस्थित याच्यामध्ये एकजीव करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित पीठ एकजीव केले. आपल्याला आणखी पाण्याची गरज आहे तर मी पाणी टाकून हे एकदा व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपलं बॅटर तयार आहे. तर आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे, 1 चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे नसतील तर तुम्ही जिरे पावडर पण वापरू शकता. आणि 1 चमचा चिली फ्लेक्स टाकलेला आहे. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ आपण आधी पण टाकलं होतं त्यामुळे अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं. हे बॅटर व्यवस्थित असे एकजीव करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता काय मस्त रंगबिरंगी आपलं डोशाचं बॅटर तयार आहे. आता डोसे बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी पॅन आधीच गरम करायला ठेवलेला होता, त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण तव्यावरती चमच्याच्या सहाय्याने डोशाचं बॅटर टाकून घेऊयात. तुम्ही पाहू शकता काय मस्त जाळी पडतीये. तवा जर छान गरम असेल तर व्यवस्थित अशी जाळी पडते आणि आपली ही जाळी अशीच ठेवायची आहे, त्यामुळे अगदी आपला डोसा कुरकुरीत होतो. तर हे व्यवस्थित मी टाकून घेतलेलं आहे आणि आता ही वरची साईड कोरडी झाली की आपण यावरून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आपण अगदी कमी तेलाचा वापर करत आहोत. आता आपल्याला अगदी तांबूस कलर येऊपर्यंत मस्त आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता काय मस्त कलर आलेला आहे आणि साईडनी dosa व्यवस्थित असा निघलेला आहे, खाली अजिबात पण चिकटलेला नाही आहे. अगदी झटपट 2 मिनिटांमध्ये हा dosa भाजून तयार होतो. अगदी खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आपण असाच दुसरा dosa पण बनवलेला आहे. तर आपण हे डोसे सोडा न वापरता अगदी कमी तेलामध्ये बनवलेले आहेत. तुम्ही हे डोसे मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. खायला तर खूप खमंग आणि कुरकुरीत लागतात. आपण हे डोसे बनवताना आपल्या आवडीनुसार भाज्या पण टाकू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.